मी बनवलेली आज पुरणपोळी, ती कशी बनवली ते मी दाखवते पद्धत.
तू खाली पुरण लागू नये म्हणून मी थोडं तूप टाकलंय. करू शकता, तुम्हाला जेवढी लागते तेवढी. हे तीन वाटी पुरण आहे. तीन वाटी पुरणसाठी मी कमी साखर घेतलेली. आता याच्यामध्ये चण्याची डाळ मिक्स करते. डाळ शिजवताना मी याच्यामध्ये हळद, मीठ आणि थोडं तेल टाकून शिजवलेली. बघा पुरण होत चाललंय. पुरण होत आलं की याच्यामध्ये मी इलायची आणि त्याला काय बोलतात गं शामी, ते मी टाकत असते नेहमी,
दालचिनी.
दालचिनी <laughs> दालचिनी
काय सुपारी?
सुपारी नाही, मी याच्यामध्ये काहीतरी टाकत असते.
तेच ना, सुपारी असते ना, ते टाकते ते.
जायफळ, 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 हा जायफळ आणि इलायची टाकणार आहे पुरण होत आलं की.
अच्छा, जायफळ. हा, ठीक आहे.
इलायची याच्यामध्ये पुरणाला थोडा वेळ ठेवायचं, फिरून घेतलं की खाली उतरून घ्यायचं. पुरणामध्ये जायफळ टाकते किसून. माझ्या पोळीमध्ये खूप सारं पुरण असतं. पुरणाला असं गोल गोल करून टाकलंय ना तर छान पोळ्या येतात आणि फुलतात पण छान. तूप उडलं अंगावर. हे बघा कशी पुरणाची पोळी चांगली फुलली. जेवण रेडी आहे. मी दूध आणि पुरणपोळी बनवलेली, ही साधी चपाती, मिरच्या तळलेल्या आणि हा शार, मी एवढंच बनवलेलं जेवायला. भात आणि बाकी दुसरं भजे वडे काय.